आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यासाठी हा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा असेल. संतोष देशमुखांची मुलगी सहभागी होणार आहे. जरांगे, त्याचबरोबर सुरेश धस, बजरंग सोनावणे सुद्धा या मोर्चात उपस्थित असतील. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा जाणार आहे. या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चाला संबोधित करतील. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, या प्रकरणामुळे आता राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रभर मोर्चे काढले जात आहेत, निषेध व्यक्त करण्यात येतोय. आरोपींवर कठोरातल्या कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी हे मोर्चे काढले जात आहेत आणि वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करण्यात येते. मोर्चात कोण कोण सहभागी होणार आहे यावर एक नजर टाकूयात. सरपंच संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख, त्याचबरोबर आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनावणे, मनोज जरांगे पाटील. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय त्यावर एक नजर टाकू. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर धनंजय देशमुखांच्या तक्रारीवरून केज पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 10 डिसेंबरला जयराम साठे आणि महेश केदार या दोघांना अटक करण्यात आली. 11 डिसेंबरला स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रतीक घुलेला पुण्यातील रांजण गावातून अटक करण्यात आली. 11 डिसेंबरला आमदार संदीप क्षीरसागरांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन कराडवर आरोप केले. 11 डिसेंबरला कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर 13 डिसेंबरला हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. 14 डिसेंबरला केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजनांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. 18 डिसेंबरला विष्णू चाटेला अटक करण्यात आली. 19 डिसेंबरला सरपंच देशमुखांचा शवविच्छेदनाचा अहवाल आला.
21 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळांची बदली करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकरांकडे अतिरिक्त पदभार दिला. 21 डिसेंबरला नवनीत कॉवत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. 31 डिसेंबरला कराड पुण्यात सीआयडीला शरण आला. कोर्टाकडून 14 दिवसांची त्याला कोठडी सुनावण्यात आली. 3 जानेवारीला आरोपींना पळून जाण्यास मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसे याला एसआयटीने ताब्यात घेतलं. 4 जानेवारीला सुदर्शन घुले, सुधीर सांगळेला पुण्यातून अटक करण्यात आली. संतोष देशमुखांचं लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनावणेला कल्याणमधून अटक करण्यात आली. आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. एक महिना उलटून गेला तरीही. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आज मोर्चा निघतोय, आक्रोश मोर्चा निघतोय आणि या मोर्चाला आपण जिथे जिथे मोर्चा निघालेला आहे संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यासाठी, या मोर्चात हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत. त्याचबरोबर आक्रोश पाहायला मिळतोय, संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय. तर आज पैठणच्या मोर्चात टीका कोणावर होणार आहे, त्याचबरोबर धनंजय मुंडे यांची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागेल, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते ठिकाणी मोर्चे निघताना आपल्याला पाहायला मिळतं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी संतोष वाल्मिक कराड यांचं नाव घेण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जे आहे न्याय द्यावी अशी मागणी जी आहे ती आता मोर्चातून झाल्याची पाहायला मिळाली आपल्याला. पुणे या ठिकाणी देखील मोर्चा पार पडला होता. त्यानंतर जर पाहायला गेलं तर परभणीमध्ये देखील मोर्चा पार पडला होता आणि यामधून धनंजय मुंडेवरती आता मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, संदीप क्षीरसागर असेल, बजरंग सोनवणे असेल यांनी थेट धनंजय मुंडेवरती आरोप केले होते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा याची मागणी जी आहे ती देखील केली होती. पालकमंत्री पदाचा देखील त्यांच्याकडून पदभार काढून घ्यावे याची मागणी आता थेट Ajit Pawar यांना भेट घेऊन त्यांनी केली होती.
जी
त्यामुळे आता त्यांच्यावर कुठेतरी धनंजय मुंडेवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न जो आहे तो आता मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं पद देखील धोक्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
आणि ठिकठिकाणी जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जो आहे तो हा मोर्चा काढण्यात येत आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख यांच्या
जी जी विजय, खरं तर Devendra Fadnavis आंची भेट देशमुख कुटुंबियांनी घेतली, त्याचबरोबर Devendra Fadnavis आंच्या या भेटीनंतर टीकेची तीव्रता या मोर्चात कमी होणार आहे का?
जर पाहिलं तर मोर्चा ठिकठिकाणी जे आहे ते आयोजक झालेला आहे. त्या मोर्चामधून आता मनोज जरांगे असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील, हे आता त्या मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता देशमुख कुटुंबांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे.
जी
त्या मुख्यमंत्र्यांची भेटीसोबत सकारात्मक त्याची चर्चा झाली असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर ह्या हत्येप्रकरणी असणाऱ्या आरोपांची चौकशी जी आहे ती देखील योग्यरित्या चालू असल्याचे देशमुख कुटुंबाचं म्हणणं आहे.
जी
त्यामुळे आज कुठेतरी मोर्चामधून आता मनोज जरांगे पाटील असतील किंवा सुरेश धस असतील, हे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेवरती आरोप करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.